गाववाल्यानू, आजचो विषय एकदम झणझणीत असा. होय होय, अगदी मसाल्यासारखो झणझणीत, म्हणजे विषय मसाल्याचाच असा. कसा आजकाल प्रत्येकाक मसालो लागता. तुमच्या वागण्यात, बोलण्यात, सगळ्यात ते मसालो शोधतात. मसाल्याचो जमानो असा. कसा तुमच्या व्हिडिओक लाईक, कमेंट, शेअर जर हवे असतील, म्हणजे भरपूर लाईक कमेंट्स हवे असतील, तर तुमच्या कंटेंटमध्ये मसालो ह्यो आवश्यक असाच, तो घालूचोच लागता. मस्त मसाल्याची झणझणीत फोडणी घालून व्हिडिओ बनवलात, म्हणजे ती खरेखुरो मसालो घालून नाही हा, म्हणजे तुमच्या वागण्यात, बोलण्यात असं वेगळे पण काहीतरी दाखवलात तरच तेका जास्त लाईक, फॉलोअर्स म्हणा, कमेंट्स येतात. आणि आजकाल लोक मसालोच जास्त घालतात, कारण मसाल्याचे दिवस असत ना. आजकाल कोणाक पुचपुचीत पुचूक पाणी चलणार नाही, सगळ्यांका सगळा लागता एकदम झणझणीत. म्हणजे कसा गोष्ट असा तशीच तुमका सांगण्यापेक्षा ती रचोन घडोवन वेगळा काहीतरी त्याच्यात घालून तुमका सांगणा, हेकाच मालवणीमध्ये म्हणतात अळ्यान मिरशांक लावणा, म्हणजेच मसालो. बघा, इंस्टाग्रामवर फुल साडी नेसान कितके तरी पोरी व्हिडिओ टाकतात. त्या व्हिडिओवर काळो कुत्रो सुद्धा कमेंट करू येणार नाही, पण तेच बोंबली दाखयत तोकडे कपडे घालून पोरीनी व्हिडिओ टाकले काय त्याच्यावर माका काय तुका म्हणत पोरांची लाईन लागता कमेंटी करू. ते कमेंट वाचूक येणाऱ्यांचेच 4-5 पंक्ती जेवणाचे उठतीत. आता त्या उर्फी का बर्फी बघा, राखी बघा, बाकी कोण बरा बोलते त्याच्या कोण पाठी लागतात नाही, पण ह्या दोघांच्या पाठी कॅमेरावाले सगळे फिरत असतात आणि त्यांच्या व्हिडिओच्या खाली कमेंटवर कमेंटी पडत असतात. शेवटी काय, ही दोघांय मसाल्याची पोतीच घेऊन फिरत असतात. शेवटी मसालो महत्वाचो. आजकाल सगळ्यांका मसालोच लागता. लोकांच्या वागण्यात, बोलण्यात, नेसण्यात, उठण्यात, बसण्यात, जेवणात सगळीकडे मसालो. जेवणापासून आठवला हो, सध्या मे महिनो लागी इलो, म्हणजे मसालो करूचे दिवस. आता मसालो करू होयो. मसालो करूचो म्हणजे काय थोडे सायच नाही असत. आधी खर्चाचा गणित बघू वया, मग ती लिस्ट काढू होई, मग तो नाका तोंडासून धूर येसर भाजू होयो, मग कुटून हाडू होयो. आणि इतक्या सगळा करू मसालो जर बरो नाही झालो तर वरासभर घरातल्यांचा ऐकान घेऊ वया, काय तो मसालो त्याका थुकेचो चव नाही, काय तो मसालो थुकेचो चव नाही. शेवटी कसा मसालो एकदाच करतात, पण तिची चव मात्र वर्षभर रावता. येणारे जाणारे खातत, घरातले खातत. म्हणान सांगतोय मसालो व्यवस्थित तर वर्षभर तुमचा सगळा व्यवस्थित. आता तुम्ही म्हणटल्यात काय मग काय नुसतो मसालो मसालो करता, पण मसाल्यारच सगळा असा हो. विषय काय असा माहिता, मसालो करूचो असा, मसालो माझो सोपलो असा म्हणून. माका ते एक बाहेरसून हाडून मसालो चलना नाही. माझी आजयेपासूनची रेसिपी हा तसोच मी हा मसालो करतोय. वायज इतक्या कमी जास्त झालेला माका चलना नाही आणि घरातल्यांकाय चलना नाही. कसा आपल्याकडे कोण येतं जेयतं त्यांका चव बरोबर लक्षात असता, म्हणून मी माझोच मसालो वापरते. पण अवनू झाला काय, घरात लहान पोरा असत, तुमका माहित आहे मसालो भाजले तर दडपतानी खोकलो भरता. घरात मसालो भाजू शकणार नाही, अडलाला झालंय हो. दोघा तिघांका विचारले माका मसालो भाजून दिया, तो कोण तयार नाही. आता लोकांची चुकी नाही हो, लोकां कामाधंद्याची माणसा, त्यांका मिरशां काढू होय, लाकडा करू होई, शेणी भरू होय, थोडी कामं असतात मे महिन्यात गावात.
कोण तयार नाही मसालो करून दिवक. आता करू काय ह्या माका टेन्शन दिला. अडलाला झालंय आता, इतक्यात माका टेन्शन आहे सांगा तुमका. मसालो ह्यो होयोच आणि तो सुद्धा आता, कारण माझो शाप मसालो सोपलो हा. तरी घरात शापत मसालो सोपलो ना म्हणून बाजारासून दोघा तिघांकडनं हाडलंय. पण चवीचो प्रश्न आहो, म्हाकाय जमना नाही तो बाजारातलो आणि आमच्या घरातल्यांकाय जमना नाही. कसा असा चवीचा खावची सवय झाली ना, मसालो व्यवस्थित होयो. सगळे तुका सांगतात माझो बरो माझो बरो माझो घ्या मसालो, पूण एका काही चव नाही, एका काही रंग नाही आणि काय नाही. आणि कसा पैशाचो प्रश्न, इतके बरे पैसे घालतलो आणि शाप मसालो खराब इलो तर करतले काय म्हणून इकत घेऊ काय भंय दिसता बाई. मसालो कसो होयो सांगा. मिया फोडणीक घातल्याबरोबर शेजारणीक वासानच समजावाया, चला बाई मयेकारणीन फोडणीक काहीतरी घातला. एकदा माणसा माझ्याकडे जेयला ना का त्याच्या तोंडार ती चव कायम राव होई. जेवल्यार हात धुतले तरी हाताचो वास जाता नाही. आणि एखादो माणूस माझ्याकडे जेयलो काय त्यांनी वरासभर नाव काढू आया, मयेकारणीकडे जेवण होता ता एक नंबर होता, कसलो मसालो घातले काय माहिती असा म्हणावाया, असो मसालो होयो. माका बाई सवय असा, कोण अडला नडला माझ्याकडे इला ना की मी या मत्तीक जातोय, पण आता मीच अडलाला झालंय. तरी पण आता शेजारणीक दरवर्षी मी या मसालो कुटून भाजून सगळा करून देतोय. आता म्हटलं माका दीत म्हणान गेले विचारू, म्हटलं वायच काय कर, अर्धी इरण माझ्यासाठी काढ आणि करून दी. तर तयार नाही, माझा ह्या काम असा ता काम असा 17 निमता सांगले त्या बायल माणसान. आता करू काय सांगा, भाणाक तर शकणार नाही. मसालो इकत हाडले, माझ्या इतको बरो नाही असा, पण वायच साधारण चव असा वास असा, पण खंयसून हाडले तर सांगणार नाही. आता वायच सांगले तर काय जाताला सांगा, मी एका फुकट हाडटले, पैसे दिवन हाडटले ना. कसा बाकी सगळ्या दुकानार गेला आणि ह्या दी म्हटला का त्या हाडून आपणाक वापराक येता, पण मसाल्याचा तसा नाही ना, तो कसो व्यवस्थितच होयो. आणि कसा वायच प्रमाण चुकला काय सगळा चुकला, आणि आमका ता जमना नाही, आमका व्हया ताच व्हया. मसाल्याच्या बाबतीत तरी आमचा अजिबात धडेचा धडे प्रमाण जावचा नाही. आता ताच माका मोठो प्रश्न पडलो करूचा काय, कारण मसाल्याचा गणित असा याच फिसकाटला का सगळाच फिसकाटला. आता जाव खडे आणि हाडूसून हाडू खडेसून ह्योच माका मोठो प्रश्न पडलो असा. मसालो असा शोधूच होयो, करूचो नाही तरी शोधून खातून तरी हाडूक होयो, पण तो हाडतलय तो मात्र बरो होयो म्हणान तर सगळे खाटाटोप चल्ले हा. आता 1760 वेबसायटी बघले, बसान बसान रील बघलय, पण योग काय पसंत येणार नाही. सगळे म्हणतात माझा बारा माझा बारा माझा बारा. आता कसो निवडतलय तोच माका प्रश्न पडलो असा. पण सांगतय काय झाला तरी मसालो मात्र बरोच घेतलय, माझ्या मनासारखो आणि माझो जसो रेसिपी असा तसोच करून घेतलय, त्याशिवाय हार मानूचो नाही. आणि शेजारणीका दाखयतलय काय करून कसो कसो करून मसालो मिळायलय तो, पण मसालो एक नंबरच मिळयतलय. तुमका सांगतय 4 दिवसात माका होयो तसो मसालो नाय कोणाकडसून तरी शोधून बनवून हाडलय तर नावाची मय कारणच नाही मी. एपिसोड मध्ये मसालो असा म्हणजे तुमका एपिसोड आवडतलोच. आवडलो तर लाईक शेअर सबस्क्राईब करू विसरा नको. आणि होय माझ्यासाठी इतक्या करा, खंय मसालो बनवून दिणारो कोण बरो असा तर माका मात्र बेगिनात बेगिना कळवा.